राजा दशरथाच्या मुलांची नावं सांगा असा प्रश्न विचारला तर तुम्ही एका सेकंदात उत्तर द्याल, राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न. पण तुम्हाला असा प्रश्न विचारला की दशरथाच्या मुलीचं नाव काय, तर बहुतेकांना ते नाव माहितीच नसेल आणि मनात प्रश्न नक्की उभा राहील की दशरथाला मुलगी होती. आणि मग त्याच्यानंतर चर्चा सुरू होईल की ही पुरुषप्रधान संस्कृती आहे, त्यामुळे मुलीचं नाव मागे राहिलं आणि मुलांची नावं पुढे आली. दशरथाच्या मुलीचं नाव शांता आणि या शांतेचं लग्न ऋष्यमित्र नावाच्या एका ऋषीशी झालं होतं. पण दशरथांनी ही मुलगी लहान असताना अंगदेशाचा राजा लोमपाद याला दत्तक दिली होती. ऋष्यमित्र कोण? तर ऋष्यमित्र हा विभांडक ऋषींचा मुलगा. विभांडक ऋषी हे खूप मोठे तपस्वी होते. ऋष्यमित्रांनी सतत ज्ञानोपासना करत राहावं म्हणून विभांडकांनी सतत त्याच्यावरती बारीक नजर ठेवली होती, लक्ष ठेवलं होतं आणि त्यांच्या कडक शिस्तीत तो वाढत होता. आता झालं असं की एकदा अंगदेशामध्ये प्रचंड दुष्काळ पडला. लोक अन्न पाण्या वाचून मरायला लागले. तेव्हा काय करायचा हा प्रश्न उभा राहिला. तेव्हा लोमपादांनी बऱ्याच जणांचा सल्ला घेतला आणि त्याला एकच सल्ला मिळाला की ऋष्यमित्र जर तुझ्या राज्यात आला तर पर्जन्यवृष्टी चालू होईल आणि लोक सुखी होतील. ऋष्यमित्राला घेऊन कसं यायचं? लोमपादांनी विभांडक ऋषी बाहेरगावी गेल्याची संधी घेतली आणि ऋष्यमित्राला फसवून आपल्या राज्यात घेऊन आला आणि आपली मुलगी शांता हिच्यासोबत त्याचा विवाह करून टाकला. जसा विवाह झाला, पर्जन्यवृष्टी जोरात चालू झाली. लग्नाचा उत्सव आणि पर्जन्याचा उत्सव दोन्ही जोरात सुरू झालं. इकडे विभांडक ऋषी घरी आले, बघतात तर काय, आपला मुलगा घरी नाही. मुलगा घरी नाही म्हटल्यानंतर ते सैरभैर झाले आणि त्यांच्या मनात प्रश्न उभा राहिला, आपला मुलगा गेला कुठे? मग त्यांनी मुलाची शोधाशोध करायला सुरुवात केली आणि ते अंगदेशात येऊन पोहोचले. ते अंगदेशात आले, तिथे उत्सव चालू होता. त्यांनी लोकांना विचारलं, अहो उत्सव कसला चालू आहे? तर ते म्हणाले, तुम्हाला माहीत नाही, या राज्याचा राजा ऋष्यमित्र याचं लग्न शांता नावाच्या मुलीशी म्हणजे लोमपादाच्या मुलीशी झालेलं आहे, त्याचा हा उत्सव आहे. त्यांना आनंद झाला की आपल्या मुलाचं लग्न पण झालं, त्याला राज्य पण मिळालं. आणि पुढे ते आले तेव्हा चंपानगरात आल्यानंतर तिथेही उत्सव चालू होता. तेव्हा त्यांनी विचारलं, आता इथे कसला उत्सव चालू आहे? तर ते त्यांना उत्तर मिळालं की इथे पर्जन्यवृष्टीचा म्हणजे पाऊस पडण्याचा, दुष्काळ गेल्याचा आनंद व्यक्त करण्यासाठी उत्सव चालू आहे. त्यांना खूपच आनंद झाला. विभांडक ऋषी आनंदात आहे हे बघून लोमपाद त्यांच्या मुलाला म्हणजे ऋष्यमित्राला आणि शांतेला घेऊन सामोरा आला.
त्याच्यानंतर विभांडक ऋषी आपल्या मुलाला आणि नव्या सुनेला घेऊन आपल्या घरी निघून गेले. आता तुम्ही म्हणाल की याचा रामायणाशी काय संबंध? तर त्याचा रामायणाशी संबंध असा आहे की हे सगळं घडेपर्यंत राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न यांचा जन्मही झाला नव्हता. दशरथ काळजीत होता. पुत्रप्राप्ती झाली नाही म्हणून त्याला चिंता लागली होती. मग अशावेळी त्यांनी जेव्हा सल्ला घेतला तेव्हा अनेकांनी त्याला सल्ला दिला की तू पुत्र कामेष्टी नावाचा यज्ञ कर. पुत्र कामेष्टी नावाचा यज्ञ करण्यासाठी योग्य माणूस कोण? तर त्यांना नाव मिळालं ऋष्यमित्राचं, जो त्यांचा जावईच होता. तर अशा प्रकारे पुत्रकामेष्टी यज्ञाचं पौरोहित्य त्यांच्याच म्हणजे दशरथाच्याच जावयानी म्हणजे ऋष्यमित्रांनी केलं. तो यज्ञ पूर्ण झाला. यज्ञाची समाप्ती झाल्यानंतर यथावकाश राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न यांचा जन्म झाला. यानंतरच्या रामायणात ऋष्यमित्राचा फारसा उल्लेख आढळत नाही. परंतु आजही गावागावात जेव्हा दुष्काळ पडतो तेव्हा गावातलं शंकराच्या मंदिराचा गाभारा पाण्याने पूर्ण भरला जातो आणि एकच मंत्र सतत म्हटला जातो, तो असा की ऋष्यमित्राय मुनये विभांडकसुताय च नमः शांताधिपतये वृष्टिकर्ते नमो नमः.